Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी,
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या
आमदार gopichand padalkar यांचे निकटवर्ती आमचे जिवलग मित्र, आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे खानापूर घाटमाथ्याचे युवा नेतृत्व पोसेवाडी गावचे उपसरपंच माननीय सागरदादा जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुहासदादा पाटील, भाजपा सांगली जिल्हा उपाध्यक्ष, पैलवान सत्यजित भैया पाटील, भाजपा युवा मोर्चा खानापूर तालुका अध्यक्ष, सिद्धिविनायक उद्योग समूह विटा पळशी.
11वी 12वी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
जाता जाता एका गोष्टीला निश्चितपणानं स्पर्श करतो की ज्यांनी ज्यांनी आपणाला चिमटे काढले त्याचे हिशोब चुकते करणार, एवढंच तुम्हाला सांगतो. कारण त्यांना असं वाटलं की आता संजय पाटलाचा गळा दाबू शकतो, तेव्हा गळ्यापर्यंत हात आणणाऱ्या माणसांना आपणाला व्याजासहित हिशोब चुकता करायचा आहे, तो केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हेही या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमदाडे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे, जमदाडे साहेबांच्या वरती, भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सर्व वडीलधारी मंडळी आणि युवा मित्रांनो, मी सर्वप्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून माननीय प्रकाश जमदाडे साहेबांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की जमदाडे साहेबांच्या ज्या सुप्त इच्छा असतील त्या पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती माननीय जमदाडे साहेबांना परमेश्वरानं द्यावी. संजय काकाही सोबत आहेत, त्यामुळं काही अडचण आहे असं मला वाटत नाही.
कारण आता लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे. आपल्याला आता 4 तारखेची आपण सगळेजण वाट बघतोय. माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत आणि संजय काका तिसऱ्यांदा खासदार व्हावेत अशी आपल्या सर्वांची इच्छा आहे आणि आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं काम केलेलं आहे. काका तर एकदम बिनधास्त आहे, त्यामुळं सगळ्यांना काही चिंता वाटत नाही. आमचा ब्रह्माशेठ जास्त काळजीत असतोय, ब्रह्माशेठला फोनवर तुम्ही बोलत जावा. आणि 4 तारखेला निश्चितपणे देशामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत. अनेक जण देव पाण्यात घालून बसलेत, पण तसं काही होणार नाही, त्यांनी चिंता करू नये. जमदाडे साहेबांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. ते गेले अनेक वर्ष जत तालुक्यामध्ये काम करतायत, सार्वजनिक जीवनामध्ये काम करतायत. त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम केलंय, पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केलंय, आता ते जिल्हा बँकेचे डायरेक्टर म्हणून काम करतायत. पण आता बँकेवरती जरा <laughs> वातावरण गढूळ झालंय. सतुभाऊ तुम्ही दोघं डायरेक्टर आहात आणि <laughs> तेच कंटाळलेले आहेत, त्यामुळं सतुभाऊचीच मागणी दिसते प्रशासक बँकेवरती यावा, अशा पद्धतीचं वातावरण आता जिल्ह्यामध्ये झालंय. पण जमदाडे साहेब, तुमच्या कामाला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही जत विधानसभेमध्ये सुद्धा इच्छुक आहात आमदारकीसाठी, तर त्यासाठीही माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहेत. कारण आता ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यातले आकाराम दादा इच्छुक नाही ना तुम्ही? ब्रह्मानंद पडळकर तिकडं खानापूरला इच्छुक आहेत. म्हणजे आज मला वाटतं दिवस चांगला आहे, सगळेजण एकदम मातबर मंडळी व्यासपीठावरती उपस्थित लढणार आहेत ते 100% असं त्यांचं म्हणणं आहे, मला माहित नाही. त्यामुळं मनापासूनच्या माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत, सदिच्छा आहेत. जत तालुक्यामध्ये दुष्काळाची भयानक परिस्थिती आहे. काही भागामध्ये पिण्याला पाणी नाही, टँकर सुरू आहेत. काही प्रमाणामध्ये वाढीव टँकरची लोकांची मागणी आहे. जनावराला चारा नाही, चारा छावण्या किंवा चारा डेपोची मागणी आहे. काका तर आपण आचारसंहिता संपल्याच्या नंतर या परिसरात चारा उत्पन्न करून देण्यासाठी सरकारकडे आपल्याला ताकदीनं प्रयत्न करावे लागतील. ह्याच जमदाडे साहेबांना आपल्या मनापासूनच्या शुभेच्छा असतील, कारण बऱ्याच ठिकाणी चाऱ्याची खूप मोठी टंचाई आहे, अडचण मोठी आहे, लोकांची प्रचंड मागणी आहे. एकतर चारा डेपो व्हावा, नसेल तर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान जावं, अशी आपण दोनच मागण्या आपण राज्य सरकारकडे आपण करू आणि तशा पद्धतीनं राज्य सरकारला करण्यास भाग पाडू, एवढंच या निमित्तानं बोलतो.
परत एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.